स्वस्त आणि सुरक्षित प्रवासाचा आनंद घेण्यासाठी यंदा शाळा महाविद्यालयांना शालेय सहलीसाठी एस टी महामंडळ नवीन बसेस उपलब्ध करून देणार आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी दिली. सरनाईक यांनी दरवर्षीप्रमाणे दिवाळी सुट्टी संपली की शाळेच्या विद्यार्थ्यांना विविध प्रेक्षणीय स्थळांना भेट देण्यासाठी सहलीचे वेध लागतात. शालेय सहली हा विद्यार्थी जीवनातील अतिशय संस्मरणीय अनुभव आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना यंदा अतिशय चांगल्या आणि उत्कृष्ट दर्जाच्या नवीन बसेस दिल्या जातील. भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत देखील दिली जाईल. अतिशय माफक दरामध्ये विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील विविध धार्मिक, ऐतिहासिक पर्यटन स्थळांना भेट देणं त्यामुळे शक्य होईल, असं देखील श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे. एस टीच्या दोनशे एक्कावन्न आगारांमधून दररोज आठशे ते एक हजार बसेस विविध शाळा महाविद्यालयांना सहलींसाठी उपलब्ध करून दिल्या जातील, अशी माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली. गेल्या वर्षी सहलींसाठी एकोणीस हजार सहाशे चोवीस बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या, अशी माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. यंदा देखील प्रत्येक आगारातून त्यांच्या कार्यक्षेत्रातील शाळा महाविद्यालयांना एस टी बसेस उपलब्ध करून दिल्या जातील, अशी माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.